मालेगावातील प्रभाग क्रमांक आठ संगमेश्वर येथील प्रचाराचा आज शुभारंभ व सांगता करण्यात आलेला आहे. सांगता महादेव मंदिर पंचमुखी येथे करण्यात आलेला आहे. बंधूंनो, भारतीय जनता पार्टीचा जो संकल्प आहे चारशे पार, याच्या मागचा एक मोठा उद्देश आहे की गेल्या दहा वर्षापासून मोदींनी जे कामं केलेली आहेत त्या कामाच्या आधारावर चारशे पार हा नारा दिलेला आहे. मालेगाव शहरामध्ये असा प्रपोगंडा तयार करण्यात आलेला आहे की आत्ता नाही तर कधी नाही, आणि सर्व मालेगावांना त्यांनी अशा पद्धतीने अलाउन्स करतायत की जसं काही हे या मतदानाला एक ज्याचं स्वरूप दिलेले, परंतु मालेगावातले सुज्ञ नागरिक विकासासाठी मत मागतायत. मोदी सरकारने तीनशे सत्तर कलम रद्द केली जम्मू काश्मीरच्या विकासासाठी. तिथं पाकिस्तानाचा कायदा चालत होता. काँग्रेसनी पंच्याहत्तर वर्षामध्ये तिथं भारतीय नागरिकाला जमीन घेऊ द्यायची नाही असा एक काळा कायदा तिथं तयार केलेला होता. त्याचा प्रपोगंडा इथं करण्यात येतोय. C C A, N R C या संदर्भातही मालेगावातले काही तथाकथित नेते त्याला विरोध करतात की भारतामध्ये जातीवर आधारित सी सी ए आणि एन आर सी हा कायदा मोदींनी पास केलेला आहे. परंतु बंधूंनो, तो तसा कायदा नाहीये. भारतातील अफगाणिस्तान, बांगलादेश व पाकिस्तान येथे प्रतारित असलेले जैन, बौद्ध, हिंदू आणि शीख या ज्या अल्पसंख्याक जमाती त्यांच्यावर तिथे अन्याय होत होता, त्यांना भारतात आणण्यासाठी मोदींनी सी सी ए आणि एन आर सीचा कायदा केलेला आहे. आणि मालेगावमध्ये त्याचा प्रोपोगंडा आणि भारतामध्ये हे तथाकथित नेते असा प्रचार करतात की मोदीने जातीवर आधारित कायदा केलेला आहे. सी सी ए पास झाल्यानंतर तीन तलाकच्या बाबतीत बी त्या महिलांना, बेवा महिलांना आणि मुस्लिम महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी नरेंद्र मोदी सरकारने तीन तलाकचा कायदा केलेला आहे. एका भारतामध्ये दोन कायदे कस काय चालणार याचं खंबीर नेतृत्व नरेंद्रजी मोदींनी मुस्लिम महिलांसाठी सुद्धा तीन तलाकचा कायदा आणलेला आहे. आणि त्यासाठी मालेगावातील सर्व महिलांनी भरभरून मतदान दिलं पाहिजे. परंतु हे तथाकथित नेते जे आहेत ते जातीय तेढ निर्माण करून भारतीय जनता पार्टीला एक फिरका परोस पार्टी म्हणतात. कोणत्या आधारावर ही म्हणतात? भारतीय जनता पार्टी सबका साथ, सबका विकास और सबके साथ असा जो नारा नरेंद्र मोदींनी दिलेला आहे त्याच्यामध्ये सर्व आलेले. बंधूंनो, आज चौथ्या दिवशी बऱ्याचसा संगमेश्वरातील भाग कव्हर करण्यात आलेला आहे. या प्रसंगी जास्त काही बोलण्याचं हे नाही, परंतु बाबांनी जो लीड घेतलेला आहे मागचा त्यापेक्षा जास्त प्रमाणात लीड यावेळेस भेटल. आणि मालेगावसाठी जो विकास निधी दिलेला आहे त्या निधीमध्ये मालेगावातील मोसम नदीतील अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी पाचशे ऐंशी कोटी रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. केंद्राचा जोही निधी आहे तो मालेगाव शहरासाठी देण्यात आलेला आहे. असा भरभरून निधी येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. त्यासाठी मालेगाव शहरातील सर्व तमाम बंधूंना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी चारशे पार करण्यासाठी मतदान करावं.
महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय सुभाषबाबा भामरे अ, हे धुळे मतदारसंघात उभे आहेत. अ, त्यांची निशाणी कमळ अ, चिन्ह आहे. अ, यांना प्रचंड मतांनी अ, विजयी करण्यासाठी अ, भारतीय जनता पार्टीचे अ, महायुतीचे कार्यकर्ते हे अ, दिवस रात्र प्रयत्न करत आहे. अ, समोरचे उभे असलेल्या शोभाताई बच्छाव अ, ह्या अ, वेगळ्या प्रकारचा प्रचार करून अ, लोकांची दिशाभूल करत आहे. तरी अ, सर्व मतदार बंधू भगिनींना अ, सांगू इच्छित आहे की अ, माननीय अ, म- नरेंद्र मोदीजी यांनी अनेक अ, योजना आले आणलेल्या आहेत. यांनी श्रीराम मंदिर अ, तयार केलेलं आहे. ह्या सगळ्यांचा अ, लक्षात ठेवून अ, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय सुभाषजी भामरे यांना प्रचंड मतांनी विजय करा, विजय करा. अ, मालेगाव.